डोंबिवलीतील 65 बेकायदेशीर इमारतीमधील रहिवाशांना बेघर होऊन देऊन चालणार नाही असं फडणवीसांनी म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी इमारतीमधील रहिवाशांना दिलासा दिलाय आणि मुख्यमंत्र्यांच्या या घोषणेनंतर व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. रवींद्र चव्हाणांच्या प्रयत्नांना यश मिळाल्याचं यावेळी नमूद करण्यात आलंय.
58 बांधकाम धारकांवर गुन्हे दाखल झाले आहेत, 84 निष्कासित झालेली आहेत. खरं म्हणजे या MMR रिजनमध्ये अधिकाऱ्यांवरही कारवाई करू. 8-8 वर्षापूर्वी हे बांधून टाकल्या, त्यातले अर्धे अधिकारी रिटायर देखील होऊन गेले. आणि यातल्या काही प्रकरणांमध्ये तर नागरिकांचा दोषच नाहीये, कारण या लोकांनी खोटे कागदपत्र घेऊन रेराची मान्यता घेतली आणि नागरिकांनी बिचाऱ्यांनी रेरा मान्य रेरा मान्य म्हणून ती खरेदी केली. त्यामुळे त्या नागरिकांना प्रोटेक्ट करणं हे आपल्याला क्रमप्राप्त आहे, त्यांना प्रोटेक्ट करू. आणि अशा प्रकारे ज्यांनी गुन्हे केलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी तुरुंगाची हवा खाण्याकरता पाठवण्यात येईल, हे या निमित्ताने निश्चितपणे सांगतो.